श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा.
प्राणपणानं लढून राजा तूच जिंकले किल्ले, शत्रूंना सदा परतून तूच लावले हल्ले. धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी. आज चोवीस तास परिवाराच्या वतीनं सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माननीय मंत्री महोदय यांचं शुभागमन शिवजन्मभूमी शिवजयंतीच्या निमित्तानं, आंतरराष्ट्रीय शिवजयंतीच्या निमित्तानं आगमन होत आहे. त्याचबरोबर सर्व शिवप्रेमींचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं तमाम शिवप्रेमींचं मनापासून हार्दिक असं स्वागत.
आहेत प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
तेव्हा आणि त्याचबरोबर हा आंतरराष्ट्रीय शिवजयंती महोत्सव ज्यांच्या माध्यमातून जगभरामध्ये प्रसारित केला जातो, सर्व माध्यम यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाच्या
लावी लागेल. आहे तिथे
त्यावेळेस कार्यक्रम लवकर सुरू होतोय आणि साडेनऊ वाजेपर्यंत संपूर्ण कार्यक्रम तो सुद्धा होणार आहे, कारण शिवभक्तांची जी गर्दी आहे, हजारोंच्या संख्येत शिवभक्त शिवनेरी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे.
माध्यमातून प्रसारित करणारे आमचे सर्व बांधव प्रतिनिधी यांना देखील मराठा सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं विशेषतः धन्यवाद आहे.
त्यांना देखील दर्शन घ्यायचं आहे. त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात
आणि
एकनाथ शिंदे यांचं स्वागत
आहे, त्यांना एक बॅच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा लावला जातोय.
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री महोदय, खासदार, आमदार, आजी माजी
शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते आणि रयतेचा हा राजा हिंदुत्वाचा ध्वज घेऊन संपूर्ण जगामध्ये
सुरू झाली आहे.
पॉलिटिकल लीडर,
अगदी प्रख्यात आहे
असतो तो
सर्व मान्यवर मंडळी यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होत आहेत.
आणि त्यासोबतच त्यांचा जो पराक्रम आहे त्याची दखल संपूर्ण जगानं घेतलेली आहे. त्यामुळे
त्याचबरोबर त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक, जगातल्या अनेक ठिकाणी शिवजयंती साजरी होते, मात्र सर्वांचं लक्ष अर्थातच असतं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या किल्ले शिवनेरीवरती आणि तिथं शिवजन्माच्या सोहळ्याला सुरुवात.
मनुष्याच्या या जन्मस्थळावरती आपण सर्व शिवप्रेमी उपस्थित आहात. ऊर्जा, प्रेरणा, ताकद, एनर्जी, स्ट्रेंथ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.